नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच मौजे वडगाव या ओपनच्या मैदानाला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये घर्निकीचा राजा हा देखील इथे येणार आहे. तर घर्निकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, मी तुम्हाला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा ऑलरेडी सांगितलेला आहे. तरी पुन्हा एकदा सांगतो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा असणार आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही जोडी आजच्या वडगाव मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जाला असा स्पीड आहे की मित्रांनो, तळापासूनच स्पीड लागतो ते निकाल रेषेपर्यंतच हे दोन्ही नंदींना चांगलाच गॅस लागतो. त्यामुळे ही फायनलला गुलालाचे मानकरी किंवा एक नंबरचे मानकरी ही जोडी नक्कीच दावेदार मानली जाते. कारण की याआधी तीन चार मैदानात ह्या जोडीने एक नंबर केला होता. मागच्या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगर मैदानामध्ये काही कारणात सो फायनल झाली नव्हती, पण तिथे गुलालाचे मानकरी झाली होती. ही जोडी ही पुन्हा एकदा आज वडगाव मैदानात बब्या आणि सर्जा ही जोडी पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आजच्या वडगाव मै वडगाव मैदानात घर्निकीचा राजासुद्धा पळताना दिसणार आहे. तर जाणून घेऊया घर्निकीचा राजाचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, घर्निकीचा राजाचा पैरा असणार आहे मुंबईचा उत्तम शेठ गौली यांचा रैना सात हजार सात, रैना सात हजार सात आणि घर्निकीचा राजा ही जोडी आज मौजे वडगाव या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. घर्निकीचा राजा तर तुफान फॉर्ममध्येच पळणार नंदी आहे. तसेच आत्ता सध्या नावारूपात येणारा नंदी म्हणजे उत्तम शेठ गौली यांचा रैना सात हजार सात हा देखील चांगल्या स्पीडने पळणारा नंदी आहे. त्यामुळे घर्निकीचा राजा आणि रैनाला देखील चांगलाच गॅस लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये या दोन टॉपच्या जोड्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, सर्जा बब्या आणि राजा आणि रैना. कालच्या मैदानामध्ये कॉकटेल, बकासूर बरेच टॉपचे नंदी पळाले होते, ते आजच्या मैदानात दिसणार नाहीत. आजच्या मैदानात आपण सर्जाला आणि बब्याला खूप खूप शुभेच्छा देऊ. तसेच घरना घर्निकीचा राजा आणि रैनाला खूप शुभेच्छा देऊ. धन्यवाद मित्रांनो.